नमस्कार मैत्रिणींनो, सगळीकडेच गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे आणि त्याचसाठी आपण पण ही तयारी करतोय. अगदी सोपे आणि सिंपल असे बाजरीच्या पिठाचे मोदक. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी इथं तुम्हाला साहित्य दाखवते. तर मी इथं एक पेला बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच पेल्यानं पाऊण पेला गूळ घेतलेला आहे. म्हणजे जे जे पण आपण प्रमाण घेईल त्या प्रमाणात पाऊण पेला गूळ घ्यायचं. आणि इथं काजू काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत आणि साधारण चार चार चमचे होईल इतकं तूप घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी. तर इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तूप आपण घालून घेऊया. तूप इथं हे थोडंसं घट्ट होतं त्याच्यामुळं मी वितळून घेते. आणि तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा काजू बदामाचे काप हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. अगदी एक मिनिटभरच ह्याला भाजून घ्यायचं आणि नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. एकदम सिंपल रेसिपी आहे पण खूपच चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर हे आता आपण काप काढून घेतलेले आहेत आणि उरलेल्या तुपामध्येच आपल्याला आता आपण जे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते भाजून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच एकदम सिंपल आणि सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर साधारण एक सहा सात मिनटं तरी लागली होती आपल्याला हे पीठ भाजण्यासाठी आणि खमंग असा तुपाचा वास सुटेपर्यंत हे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे याचा कलर चेंज झाला आहे. अगदी मस्तच खमंग असा तुपाचा वास सुटलेला आहे. आणि याला आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि इथं तुम्ही बघू शकता आपण हे पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तीच कढई परत मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये परत थोडंसं तूप घालून घेऊया. आणि हे तूप परत वितळलं की त्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळ घालून घेऊया. आणि आपल्याला याचा पाक वगैरे बनवायचा नाही आहे, तर फक्त आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता फक्त आपण हा गूळ वितळवून घेतलेला आहे. आणि आता आपण जे पीठ काढून घेतलं होतं त्याच्यावरती मी हा सर्व पाक वतून घेतलेला आहे. सुरुवातीला तुम्हाला जाणवेल की आपलं म्हणजे हे पीठ थोडंसं पातळ होईल असं जाणवेल, पण तसं होत नाही, कारण बाजरीचं पीठ हे असं पाक शोषून घेतं आहे गुळाचा. आणि साधारण एक दहा मिनटं आपण याला थंड करून घेऊया, म्हणजे मस्त याच्यामध्ये पाक मुरेल अशा प्रकारे. आणि दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्तच पाक याच्यामध्ये आपल्याला मुरलेला आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये काजू बदामाचे काप घालून घेऊयात आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण मोदकाचा साचा इथं घेतलेला आहे. हा माझा साचा थोडासा मोठा आहे, तुम्ही लहान आकाराचा जर साचा घेतला तर तुमचे मोदक भरपूर होतील. तर साच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे मिश्रण याच्यामध्ये भरून घेऊया. खूपच चविष्ट असे हे मोदक होतात आणि घरच्या घरी एकदम मस्त खायलासुद्धा खूप छान लागतात. आणि बघा इथं अशा प्रकारे मी बोटाने दाबून दाबून इथं हे मिश्रण साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे ओपन करून बघूया. तर अशा प्रकारे आपण एक एक याच्या कडा सोडून घेऊयात. आणि इथं बघू शकता मस्तच आपला असा मोदक तयार झालेला आहे, एकदम सिंपल सोप्या पद्धतीनं. आणि आता मी बाकीचे सुद्धा मोदक इथं अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत. माझा साचा थोडा मोठा असल्यामुळे इथं सहाच मोदक बनलेले आहेत. तुम्ही लहान घेतलं तर भरपूर मोदक बनतील. मग रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.